मी सध्या मुंबईतील माटुंगा दादर परिसरामध्ये आहे. आज मुंबई शहर आणि उपनगरामध्ये प्रचंड उकाडा आणि दमट वातावरण पाहायला मिळत आहे. मी सध्या ज्या परिसरामध्ये आहे त्या परिसरामध्ये देखील सकाळी जॉगिंगला मोठ्या संख्येने मुंबईकर येत असतात. मात्र दमट आणि ढगाळ वातावरणामुळे जॉगिंगला मुंबईकरांनी न येता घरातच राहणे आज पसंत केलेले आहे. सध्या मुंबई शहर आणि उपनगरामध्ये कमालीचा उकाडा जाणवत आहे. मुंबईत काही ठिकाणी काल हलक्या पावसाच्या सरी कोसळलेल्या आहेत आणि त्याचाच परिणाम सध्या वातावरणामध्ये पाहायला मिळतंय. तर दुसरीकडे मुंबई, ठाणे, पालघर, रायगड आणि रत्नागिरीमध्ये पावसाच्या हलक्या सरींची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे आणि त्यामुळेच सध्या आपल्याला वातावरणामध्ये हा बदल पाहायला मिळतोय. ओलसर वारे आणि कोरडे वारे याचा एकत्रित परिणाम म्हणून मुंबई, ठाणे आणि पालघर भागात हलक्या पावसाच्या सरी कोसळण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे आणि पुढील पाच दिवस कमाल तापमान एकतीस ते पस्तीस अंश सेल्सिअस दरम्यान असेल आणि त्यामुळेच सध्या अशा प्रकारचं वातावरण हे मुंबई शहर व उपनगरात आपल्याला पाहायला मिळतंय. मुंबईत सध्या दमट आणि कोरडं वातावरण असल्यामुळे मुंबईकर देखील सध्या उकाड्याच्या समस्येला सामोरं जात आहेत. कॅमेरामॅन अजित कदमसह मी अल्पेश करकरे, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.